वैद्यकिय कक्षासाठी मधुतारा प्रत्येकांसाठी दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी छत्रपती शिवाजीनगर शिवसेना शाखा वडवली अंबरनाथ पूर्व मुंबई येथे शिव स्पंदन वैद्यकिय कक्षाच्या नवीन स्थापनेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख उपस्थिती मार्गदर्शन म्हणून मधुतारा फाउंडेशनला आमंत्रित करण्यात आले. यावेळी रुग्णसेवक श्री नरेशजी मोरे सर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच याप्रसंगी आरोग्य शिबिराचेही आयोजन वैद्यकीय कक्षाच्या वतीने घेण्यात आले. याप्रसंगी शाखा प्रमुख श्री व सौ सुरेशजी कदम, विभाग प्रमुख अमोलदादा वाजे, महिला प्रमुख गीता परदेशी, श्री राजनराव देसले, श्री आशिष देशपांडे, श्री नितीन केनी, संस्कार संस्थेच्या पिंकीताई पाटील तसेच अनेक संस्थेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी मधुतारा प्रमुख यांनी उपस्थितांना आरोग्यविषयक मार्गदर्शन तसेच मधुताराच्या कार्याची माहिती सांगितली. यावेळी विभाग प्रमुख श्री अमोल वाजे यांना वैद्यकीय कक्ष मधुतारासोबत राहून कार्य करेल व समाजामधील दिव्यांगांची सेवा करेल असे म्हटले. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश तारू.
मुंबईभर ज्यांचं कार्य चालतं असे आमचे स्नेही नरेश मोरे साहेब, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या अंबरनाथ शहरामध्ये या वैद्यकीय कक्षाची स्थापना होतीये. त्याच्यासाठी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन यांच्या वतीने साहेब आपलं सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला हार्दिक शुभेच्छा की तुमच्या या कार्याला असंच पाठबळ मिळत राहो, गोरगरिबांची सेवा तुमच्या हातून घडत राहो. तळागाळातली लोक जे आहेत, आज तुम्ही जो उपक्रम राबवताय डोळ्यांचं ऑपरेशनचं नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, तर ह्याच्यासाठी खरोखर काय ज्या लोकांना जी दृष्टी मिळाली किंवा मिळणार आहे हे तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीये. तर असंच आशीर्वाद कार्य हे तुमच्या हातून घडावं एवढी स्वामीचरणी प्रार्थना. आणि नरेश मोरे साहेबांचं सांगायचं तर त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांना जर आता मला म्हणजे आता आम्ही 2-2.5 वर्षापासूनचे मित्र आहोत, पण आता नव्याने जे
वो थोड़ा मशीन तो मैं शैलेश को बोलती हूँ अवेलेबल करके देने के लिए. वो बदलापुर वाला लड़का है ना, उसके पास रहेगा.